नमस्कार मित्रांनो, आता पाहूया आपण हॉटेल बुकिंग. आता इंटरनॅशनल फ्लाईट बुकिंग झाल्यानंतर आपल्याला पाहावं लागतं हॉटेल बुकिंग आणि हॉटेल बुकिंग हे कंपल्सरी आहे. तुम्ही जेव्हा इमिग्रेशनसाठी जाता तेव्हा तुम्हाला ते विचारतात कुठल्या हॉटेलमध्ये किती दिवस तुम्ही राहणार आहेत. आता बँकॉकचं जर तिकीट तुम्ही बुक केलं थायलंडचं, तर आता मी तिथे पताया म्हणून एक शहर आहे, तर त्या ठिकाणचं मी बुकिंग करणार आहे. आता ह्याच्यामध्ये वेबसाईट आहे, अगोडा आहे, Booking.com आहे किंवा ट्रिवागो आहे. त्याच्यानंतर तुम्ही अशा कुठल्याही वेबसाईटवर जाऊन तुम्ही बुकिंग करू शकता आणि पेमेंट नंतरसुद्धा करू शकता. तर आता ह्याच्यामध्ये तुम्ही जे आहे तारखा टाकल्यानंतर तुम्ही हे रूम किती आहेत, एक रूम एक अडल्ट असं केल्यानंतर तुम्ही सर्च करू शकता. सर्च केल्यानंतर तुम्हाला भरपूर सारे हॉटेल्स येतील. आता ह्याच्यामध्ये तुम्हाला जर बुक करायचं असेल तर सेंट्रल पटाया म्हणून मध्यम ठिकाणी तुम्ही बुक करा. ह्याच्यामुळे काय होईल की तुम्हाला सगळे जे अट्रॅक्शन्स आहेत, ॲक्टिव्हिटीज आहेत, त्या सगळ्या मध्ये राहतील. आता ह्याच्यामध्ये तुम्ही टाकू शकता तुम्हाला रूम कधीपासून पाहिजे, किती रेंज तुम्हाला पाहिजे. तर मी 1000 रुपयापासून टाकले आणि ते तर एक 1500 रुपयापर्यंत, कारण की मी सोलो जाणार आहे. तर सोलो गेल्यानंतर एवढी चांगले हॉटेल्स वगैरे एवढ्या मोठी रूम बुक करून काही उपयोग नाही. तुम्ही हॉस्टेलसुद्धा बुक करू शकता. आता हे लोवेस्ट फर्स्ट असं करायचं, म्हणजे ज्या सगळ्यात कमी आहे ते दाखवतं. तर ह्याच्यामध्ये तुम्ही पाहू शकता हे हॉस्टेल आहे, हे सगळे हॉटेल्स वगैरे आहेत आणि तुम्ही तुम्हाला कुठे बुक करायचं आहे वगैरे हे सगळं ह्याच्यामध्ये येतं. तुम्ही मॅपसुद्धा यूज करू शकता. मॅपवर तुम्हाला इझिली हे कळतं की ही प्रॉपर्टी कुठे आहे. आता तुम्ही इथे सर्च ऑन मॅप म्हटलं, क्लिक केलं की मॅपवर येतं. आता ह्या मॅपचा एक फायदा आहे की तुम्हाला बीच कुठे आहे आणि त्याच्यापासून आपलं हॉटेल कुठे असेल तर हे कळतं. आता हे सेंट्रल पटाया म्हणून दिलेलं आहे. तर हे बघा, इथे तुम्ही सांगता we residence म्हणून आहे. आता याला झूम करूया आपण. हे सगळे हॉटेल्स वगैरे इथे आहेत. तर तुम्ही याच्यावर क्लिक केलं की तुम्हाला हॉटेल्स असं येतं. आता सपोज हे तुम्ही हॉटेल सिलेक्ट केलेलं आहे, ह्याच्यामध्ये तुम्हाला बुकिंग करायचं आहे. ह्याच्यामध्ये तुम्ही जाऊ शकता, इथे सर्च केलेले वगैरे, आणि हे हॉटेल आहे, त्या हॉटेलचे फोटोज वगैरे तुम्ही पाहू शकता. हे कसं दिसायला, किती किलोमीटर आहे, लोकेशन काय आहे, हे पूर्ण हा पत्ता तुम्हाला दिसतोय, हा आहे. तर हे सेंट्रल पटायामध्ये आहे. तर व्ह्यू दिस डील म्हणून याच्यावरती क्लिक करायचं. याच्यावर क्लिक केलं की तुम्ही पाहू शकता हे 2 जणांसाठी रूम आहे, 2 जणांसाठी रूम आहे. तुम्ही बुक करू शकता किती दिवसासाठी, हे पर नाईट म्हणून याच्यामध्ये आहे. आता तुम्ही बघू शकता याच्यामध्ये की कुठलीही रूम जर तुम्हाला बुक करायची तर तुम्ही याच्यामध्ये बुक करू शकता. याच्यामध्ये दोनच प्रकारचे रूम्स आहे. बुक नावर क्लिक करायचं.
आता ह्याच्यामध्ये तुमचं जे नाव आहे, जे पासपोर्टला नाव आहे तेच तुम्हाला टाकायचे. हे टाकू शकता. तुम्हाला कुठल्या प्रकारची रूम वगैरे पाहिजे, non smoking, smoking, large bed पाहिजे वगैरे, तर नेक्स्ट तुम्ही क्लिक करू शकता. आता ह्याच्यावरती तुम्ही पाहू शकता हे तुमचं जे कार्ड आहे हे टाकायचं आहे. जर तुम्ही हे कार्ड जरी तुमच्याकडे नसेल तरी तुम्ही डिजिटल पेमेंट इथून करू शकता. पेपल म्हणून एक आहे ॲप, ते आहे, त्याच्यावरून करू शकता. किंवा दुसरे पण ऑप्शन आहे booking.com वगैरे जे आहे तिथूनही तुम्ही बुक करू शकता. तर ह्याच्यामध्ये हे कार्ड जर तुम्ही पाहिलं, हे क्रेडिट कार्ड, डेबिट कार्ड जे दिलेलं आहे, Visa, Mastercard, American Express, JCB हे जे आहे ह्या कार्डवरून तुम्ही करू शकता. तर ह्याच्यामध्ये तुमचा कार्ड नंबर टाकायचा, एक्सपायरी डेट टाकायची. तर हे असं काही मी कार्ड वगैरे कार्डने पेमेंट केलंच नाही आहे. मी ट्रिवॅगो म्हणून वेबसाईट आहे, इक्सिगो म्हणून वेबसाईट आहे, त्यांच्या ॲपवरून किंवा त्यांच्या वेबसाईटवरून तुम्ही पेमेंट करू शकता. तर ह्याच्यामध्ये तुम्हाला इथे दाखवलं जाईल फायनल तुम्हाला किती पैसे भरायचे, 7128. हे किती रात्रीसाठी आहे, 5 रात्रींसाठी आहे, 7128 रुपये. हे स्वस्त आहे. गोवा किंवा इतर हॉटेल बुकिंग्सपेक्षा तिथे हॉटेल स्वस्त आहेत. तर अशा प्रकारे तुम्ही बुक करू शकता, इथून पेमेंट करू शकता. बुक नाववर तुम्ही क्लिक केलं तर पेमेंट केल्यानंतर बुकिंग होऊन जाते आणि तुमच्या ईमेलवरती आणि मोबाईलवरती तुमच्या डिटेल्स ऑटोमॅटिक आले जातात. हे हॉटेल बुकिंग हे कंपल्सरी आहे, कारण की तुम्ही इमिग्रेशनच्या वेळेस तुम्हाला विचारलं जातं तुमचं रिटर्न फ्लाईट, तुमचे हॉटेल बुकिंग कन्फर्म आहे की नाही आणि तुम्ही किती दिवस तिथं राहणार आहे त्याच्यावरून त्यांना कळतं. तर ह्या गोष्टी फिक्स आहेत, ते तुम्हाला ह्या कराव्याच लागतात, नाहीतर ते तुम्हाला डिपोर्ट करू शकतात, परत पाठवू शकतात की कारण की तुमचं बुकिंग कन्फर्म नाही आहे. काही जण डमी तिकीट्स वगैरे काढतात, डमी बुकिंग्स वगैरे काढतात, पण ते त्यांच्या लक्षात येतं. त्यापेक्षा तुम्हाला जाणारच आहे तर हे बुकिंग्स तुम्ही करूनच जा. नंतर तिथे लास्ट मोमेंटला तिथे जर डिपोर्ट वगैरे केलं तर पूर्ण खर्च वाया जातो. धन्यवाद मित्रांनो.